पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे महसूल राज्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे स्वतः प्रचारासाठी उतरलेत. पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना प्रचारासाठी मैदानात उतरवलं आहे. त्यांच्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख, डॉक्टर योगेश लाड, राजाराम गरुड, अमरसिंग फडनाईक तसंच भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दादांनी काही पलूसमधील काही भागांना भेटी देत येथील जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर त्यांनी पलूस नगरीचं आराध्य दैवत धोंडीराज मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळी SBN न्यूजशी बातचीत करताना दादा म्हणाले की 27 तारखेला राज्यामध्ये 165 नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. पलूसमधील नगरपंचायत निवडणूक ही नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होत असल्यामुळे लोकांमध्ये उत्साह आहे. जशी केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे, तसंच विकासाच्या दृष्टीनं पलूसमध्येही भाजप उमेदवारांना बहुमतानं निवडून आणावं.
केलं आहे आणि 17 जे सदस्य आहेत, नगरपालिका सदस्य, नगरसेवक, तेही आम्ही बीजेपीच्या चिन्हावर उभं केलं. त्यामुळे सोपं आहे लोकांना, लक्षात ठेवायला लागणार नाही. जायचं आणि कमळ जिथे आहे तिथे बटनावर बोट दाबायचं आणि त्यामुळे तुमच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार विजयी करा असं मी लोकांना आवाहन करतो.
आहे तो जागेचा. आज 10 बाय 10च्या खोलीमध्ये 10-10 माणसं राहतात आणि नवीन जागा घ्यायची झालं तर 10 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे आणि शासकीय जागाच इथं शिल्लक राहिलेल्या नाही. त्यामुळे शासनाला इथं जागा उपलब्ध करून घराचा प्रश्न या पलूस गावातला सोडवावा लागेल. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शासकीय जागा इथं शिल्लक पूर्वीच्या नेते मंडळीने काही ठेवलेलं नाही आणि महसूल खातं चंद्रकांत दादांच्याकडे आहे. दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मोठ्या प्रमाणावरती इथं जागा उपलब्ध करून द्यावं लागेल आणि मोफत घराची 2000 घरांची मोफत घरांची आष्ट्याला जी योजना राबवलेली आहे केंद्र सरकारची, ती योजना आम्ही या गावामध्ये राबवणार आहे.